जत विधानसभा मतदारसंघासाठी प्रचाराची उद्या सांगता, नेते आणि उमेदवाराची होत आहे चांगली धावाधाव. जत विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात रणधुमाळीला अगदी अंतिम टप्पा आला असून उद्या 5 वाजता प्रचाराची सांगता होणार आहे. त्यामुळे 11 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात, त्यापैकी 5 उमेदवारांनी जत तालुक्यामध्ये जोरदार प्रचाराची यंत्रणा राबवलेली आहे. प्रचाराची सांगता उद्या संपणार आहे, त्यामुळे नेते व उमेदवारांची चांगलीच धावाधाव होताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेली प्रचाराची रणधुमाळी सोमवारी 18 नोव्हेंबर रोजी शांत होणार आहे. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघाबरोबर जत तालुक्यातील मतदारसंघातील निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रणधुमाळी होती. उमेदवार, पक्षीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आता शेवटच्या 2 दिवसात मतदाराशी संवाद साधण्याकरिता तारेवरची कसरत होणार आहे. सभा, पदयात्रा, रॅली, भेटीगाठीसह विविध माध्यमातून भरगच्च कार्यक्रमाची आखणी उमेदवारांनी केली आहे. राष्ट्रीय व राज्यस्तरावरील अनेक नेत्यांच्या सभा सध्या जत तालुक्यामध्ये सुरू आहेत. कालपर्यंत त्या सभा संपन्न झाल्या. सध्या 2 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. अनेक नेत्यांना सभासाठी निमंत्रण करण्यात आले होते. 15 दिवसापासून प्रचार कार्यक्रमांनी राजकीय वातावरण चांगले ढवळून निघाले होते. राष्ट्रीय, राज्यस्तरीय मुद्द्यावरून एकमेकांचा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जोरदार झडल्या. सभामधून टीकाचे तीर सोडत एकमेकांना घायाळ करण्याचा एक कलमी कार्यक्रम जत तालुक्यामध्ये सुरू होता. त्यातच मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवारांची मोठ्या प्रमाणात धडपड सुरू आहे. जत तालुक्यात साधारणतः 2,90,000च्या आसपास मतदारांची संख्या आहे. त्या मतदारसंख्यापर्यंत पोहोचण्याचे आव्हान उमेदवारांच्यापर्यंत आहे. जत भागात शहरामध्ये उमेदवारांना मतदारांच्यापर्यंत पोहोचताना कसरत करावी लागत आहे. विविध उपनगरामध्ये सध्या अनेक उमेदवार मोठ्या प्रमाणात फिरताना दिसत आहे. तर काही वस्तीचा भाग असल्याने त्या ठिकाणी सुद्धा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात पोचताना दिसत आहे. या एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर ही निवडणूक यावेळी ऐतिहासिक निवडणूक म्हणून गणली जाते. आज सायंकाळी 6 वाजता महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत शहरातून प्रचंड अशी भव्य रॅली काढली. त्या रॅलीमध्ये काँग्रेस पक्षाचे नेते, शिवसेना उबाठा गटाचे नेते, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. संपूर्ण जत शहरातून ही प्रचंड रॅली काढण्यात आली. यावेळी महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तर आमदार गोपीचंद पडळकर यांनी आज दिवसभरात काही ठिकाणी कोपरा सभा घेतल्या, काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या. त्या सभेसाठी अनेक नेते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तर जत येथील अपक्ष उमेदवार व स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार मान्य तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत शहरातील विविध दुकानदारांच्या आज कार्यकर्त्यासमेत भेटी घेतल्या व आपणाला विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. तर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार मान्य विक्रमसिंह ढोणे हे गेले 15 दिवस तालुक्यातील गावगाड्यापर्यंत या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. त्यांच्यासमवेत अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर अपक्ष उमेदवार माननीय महादेव हुचगोंड यांनी आज दिवसभर जत येथील ST स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार केला. ST डेपोमध्ये अनेक प्रवासी जत तालुक्यातून मोठ्या संख्येने आले होते. तर STमध्ये त्या ठिकाणी जाऊनसुद्धा त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवली. आज दिवसभर त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचाराची यंत्रणा राबवत होते. त्यामुळे 11 उमेदवार असले तरी प्रमुख 5 उमेदवार सध्या प्रचार करताना दिसत आहेत. मात्र त्यातील 3 उमेदवारामध्ये प्रचंड मोठी चुरस पहिल्यांदाच जत तालुक्यामध्ये अनुभवायस मिळाली. उद्या 5 वाजता या ठिकाणी प्रचाराची सांगता आहे. त्यामुळे नेत्यांच्या तोफा या ठिकाणी थंड होणार आहेत. त्यामुळे गेले 15 दिवस तालुक्यामध्ये धडाडणाऱ्या तोफा आता उद्या 5 वाजता थंड होणार आहे. त्यामुळे अनेकांनी मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे. उद्यासुद्धा जत तालुक्यातील अनेक गावागावात प्रचार यंत्रणा, पदयात्रा, रॅली निघणार आहे. त्यासाठी सर्वच पक्षाचे उमेदवार या ठिकाणी सज्ज झालेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.